प्रजासत्ताक दिनानिमित्त पोलीस क्रीडा संकुल साकेत मैदान ठाणे येथे उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. जिल्हा परिषदेच्या उत्कृष्ट कामगिरी केलेल्या ग्रामपंचायतींचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला. उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानाअंतर्गत सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षामध्ये जिल्हा परिषद गटातील एकूण त्रेपन्न गटामध्ये स्पर्धा राबवण्यात आली होती. जिल्हा परिषद गटामधून जिल्हा स्तरावरील स्पर्धेमध्ये वडपे ग्रामपंचायतीने प्रथम क्रमांक पटकावून सहा लाख रुपयांचा धनादेश, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. कल्याण तालुक्यातील जांभूळ ग्रामपंचायतीने दुसरा क्रमांक पटकावला असून चार लाख रुपयांचा धनादेश, प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. भिवंडी तालुक्यातील मोरणी ग्रामपंचायतीने तिसरा क्रमांक पटकावला असून तीन लाख रुपयांचा धनादेश, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. घनकचरा, सांडपाणी व मैला गाळ व्यवस्थापन या कामात विशेष स्वर्गीय वसंतराव नाईक पुरस्कार भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत माळुंगे पन्नास हजार रुपयांचे धनादेश, प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. पाणी गुणवत्ता आणि पाणी व्यवस्थापन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत निवळीला प्रदान करण्यात आला. तर शौचालय व्यवस्थापन या कामाकरिता स्वर्गीय आबासाहेब खेडेकर पुरस्कार भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत आवळे यांना देऊन सन्मानित करण्यात आला आहे.
सुपरनंबरी पलटण नायक दर्शना देवदास डिचोलकर. संवर्धनाय राज्यकोषाय प्रतिपालनाय हे ब्रीद वाक्य आहे. महसूल जमा करणं आणि अवैध मद्य विक्रीला आळा घालणं अशी महत्वाची कामं हे करवळ्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय श्री एकनाथजी शिंदे यांनी उपस्थित राहून प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक महादेव शंकर भोई, ठाणे ग्रामीण पोलीस स्टेशन, सुरेश पांडुरंग कोळी, ठाणे शहर पोलीस स्टेशन यांचा बँड राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्रामस्पर्धा जिल्हास्तरीय पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायती आहेत. हेच आहे. गुणवंत क्रीडापटू, क्रीडा मार्गदर्शक यांच्या कार्याच्या योगदानाबाबत प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह व रोख रुपये दहा हजार. श्री रुद्राक्ष दोन वर्षे नऊ महिने वयाच्या मुलीवर झालेल्या पाशवी अत्याचाराचा शोध त्यांनी लावलाय. श्री सुरेश चिंतामन मनोरे,
अरे ते दाढीवाला काय आहे?
पोलीस उपनिरीक्षक महादेव गोविंद काळे आपण पुरस्कार देऊन त्यांचं कौतुक करतोय. श्रीमती विजू शिरसाट, उद्योग सहसंचालक, कोटींची निर्यात करून कोकण विभागामध्ये प्रथम असून राज्यात अग्रेसर असलेल्या पाच जिल्ह्यांमध्ये मोडत आहेत, त्यांचं कौतुक. फार.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, ठाण्यातल्या जनतेला मनापासून शुभेच्छा. आणि हे स्वातंत्र्य ज्यांच्या मिळा मिळालं ते सर्व स्वातंत्र्यवीरांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि या सर्व ज्या काय महाराष्ट्र सरकारच्या वतीने या राज्याचा जो गतिमान विकास होतोय तो अधिक वेगाने यापुढे होईल आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येतील. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, लाडके युवा या सगळ्यांसाठीच गेल्या अडीच वर्षात आम्ही काम केलं, म्हणून जनतेने देखील शिक्कामोर्तब केलं, कामाची पोचपावती दिली. आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या राज्याचा अधिक वेगाने विकास या ठिकाणी होईल. आता दावोसमध्ये नुकतंच जो आपला मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा लाख कोटीचे करारनामे झाले. ही महाराष्ट्रासाठी अतिशय भूषणावह बाब आहे आणि महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे. महाराष्ट्राकडे उद्योजक आकर्षित होत आहेत, हेच यावरून सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा वेगवान विकास होईल आणि आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे भक्कम साथ, त्यांचं पाठबळ राज्याला विकासासाठी मिळतंय आणि म्हणून हे डबल इंजिन सरकार जे आहे अधिक वेगाने या पुढच्या काळात धावेल.